सा सोबत दिनांक पंधरा जून 2024 हजार चोवीस ते सतरा जून 2024 हजार चोवीस या दरम्यानी विकेंड असल्याने बँका बंद होत्या आणि त्यावेळेला बँक ऑफ इंडिया शाखा तुर्भे या ठिकाणी एका त्या बँकेच्या आवारातच ए टी एम सुद्धा आहे ते ए टी एम मशीन तोडून त्याच्या आतमधून काही पैसे गेले नाहीत परंतु ते मशीन तोडलेलं होतं त्याचप्रमाणे बँकेच्या आतसुद्धा शिरकाव करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामुळे आम्हाला कळवल्यानंतर ए पी एम सी स्टेशनचं पथक तिथे गेलं त्यांनी पाहणी केली आणि त्या ठिकाणी पाहणी केल्यानंतर अज्ञात इस्माविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आणि त्यानंतर मग सी सी टी व्ही फुटेजेस बातमीदार यांच्या माध्यमातून पोलिसांनी तपास केला आणि त्या तपासामध्ये सदरचा गुन्हा हा सूरज कश्यप नावाचा एक फिरस्ता आहे तो तुर्बे त्या गावामध्ये तिथे तुर्बे परिसरामध्ये राहतो तसेच त्याचं त्या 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 मूळ गाव हे गोंडा जिल्हा उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे याला पोलिसांनी शोधून काढून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि सदर गुन्हा हा उघडकीस आणण्यात आलेला आहे हा गुन्हा उघडकीस आणण्याकरता माननीय झोनवन माननीय पंकज साहेब त्याचप्रमाणे वाशी विभागाचे सहाय्यक आयुक्त योगेश गावडे साहेब पोलीस निरीक्षक ए पी एम सी पोलिस स्टेशनचे सुधाकर ढाणे त्याचप्रमाणे डिटेक्शन ऑफिसर गुन्हे प्रकट कर, प्रकटीकरण अधिकारी शूरकर व पथक यांनी उत्तम कामगिरी केलेली आहे